प्रचार सभा आयोजित केलेली आहे. या प्रचार सभेसाठी आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते अजितदादा पवार साहेब या आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित आहे. आदरणीय जाचक बापू, आदरणीय अप्पासाहेब, आरपीआय गटाचे आमचे जयदीपजी कवाडे साहेब, संजयजी सोनवणे, शिवाजीराव मकरे, सगळ्याच आरपीआयचे अध्यक्ष, आरपीआय गटाचे सगळे अध्यक्ष, शिवसेने गटाच्या आमच्या एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या सीमाताई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळेच प्रमुख पदाधिकारी, सर्वच पक्षाचे सर्व उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्वच आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष डॉक्टर कदम साहेब, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व बंधू, मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पॅनल आहे, त्याचं जे चिन्ह आहे, त्याचं चिन्ह जे घड्याळ, या घड्याळावरती आपण सर्वांनी मतदान का करणं गरजेचं आहे याविषयी आपल्या सर्वांना अनेक वक्त्यांनी भाषणं सांगितली. बंधूंनो, मी तुम्हाला भाषणाला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहराच्या विकासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्वाची भूमिका किती महत्वाची राहिलेली आहे. आपल्या सर्वांचे नेते अजितदादा पवार साहेबांनी आपल्या या शहराच्या विकासासाठी अधिक कसा निधी दिलेला आहे याची आपल्या सर्वांना माहिती आहे. बंधूंनो, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 2014 साली आपण आमदार केलं. मी तुम्हाला आमच्या सगळ्या महिला भगिनींना विचारतो, आमच्या लाडक्या बहिणींना विचारतो, आमच्या लाडक्या भावांना विचारतो, पूर्वीच आपलं इंदापूर शहर काय होतं आणि आजचं इंदापूर शहर काय आहे? बदल झाला का नाही? बदल झाला का नाही? झाला ना बदल. आज आपल्या इंदापूर शहरामध्ये पूर्वी टिंबटिंब प्राण्याचं शहर म्हण आपल्याला हिनवलं जायचं. कुठलाही बाहेरचा पाहुणा आपल्या शहरामध्ये आला तर आपल्याला अनेक प्रकारे हिनवण्या नावं ठेवायचा. त्यामुळे आपल्या सर्वांना ते एक दुःख असायचं, माझं शहर बदललं पाहिजे, माझा परिसर बदलला पाहिजे, माझ्या शहरामध्ये माझा मागासवर्गीय समाज असेल, माझा अल्पसंख्याक समाज असेल, माझा सर्वसामान्य माझा नागरिक असेल, या माणसाला सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत, या माणसाच्या गल्लीमध्ये, या माणसाच्या वार्डामध्ये विकासाची कामं झाली पाहिजेत, इथली रस्ते असेल, इथले ड्रेनेज असतील, इथले जे जे काय प्रश्न माझ्या गरीब माणसाचे, सामान्य माणसाचे इंदापूर शहरातले असतील, त्यासाठी मागणी तुमच्या सर्वांची अपेक्षा होती. ती अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मी गेली 11 वर्ष 2014 पासून या शहरामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. अधिकचा निधी या शहराला कसा मिळेल, त्या शहरातनं माझ्या नागरिकांचं हित कसं साधल, हा प्रयत्न बंधून मी प्रामाणिकपणे केलेला आहे.
मागच्या 5 वर्षामध्ये माझ्याबरोबर अंकिता भाभी शहा या नगराध्यक्ष होत्या. कोरोनाचा काळ होता. कोरोनाच्या काळामध्ये, दुःखाच्या अडचणीच्या काळामध्ये तुमचा आमदार म्हणून, तुमच्या नगराध्यक्ष म्हणून आम्ही दोघे या शहराच्या पाठीमागे राहिलो. आम्ही कुठल्या आमच्या कुटुंबाचा विचार न करता माझ्या या शहरातल्या नागरिकांना आरोग्याची सुविधा असू द्या, किराणाचं किट असू द्या, रक्तदानाचा विषय असू द्या, हा देण्याचा प्रयत्न बंधून प्रामाणिकपणे बंधून केलेला आहे. बंधून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, भरत शेठ शहा आज उमेदवार आहेत, एक चांगला उमेदवार आहे, एक वेगळा उमेदवार आहे, शांत आहे, संयमी आहे, काम करणार आहे. तुम्ही कधीही भरत शेठ हाक मारू शकता, त्याच्या कॉलरला कधी धरू शकता, तुमचं काम सांगू शकता. भरत शेठ शहा हा वर्गणी मागणारा उमेदवार नाहीये, हा वर्गणी देणारा उमेदवार आहे. असा एक स्वच्छ सुंदर उमेदवार उद्या या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, आपल्या शहरामध्ये विकासाची गंगा वाहून आणण्यासाठी हा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. त्याच्याबरोबर 20 नगरसेवक, हे अत्यंत कार्यक्षम नगरसेवक, एक नवीन टीम ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या शहराची सेवा करण्यासाठी दिलेली आहे. बंधूंनो, ही माणसं वेगळी आहेत, त्यांना उद्या जर आपण चांगल्या मताने निवडून दिलं तर या शहरामध्ये विकासाची गंगा ही निश्चित प्रकारे वाहणार आहे. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, भरत शेठ शहाणे व्यापारी बंधू मागच्या वेळेस दादांना भेटले. दादांना भेटल्यानंतर दादांना त्यांनी शिरसोडी पुलाचं त्यांनी या भागामध्ये बाजारपेठ वाढीसाठी निवेदन दिलं. आणि दादांनी, मी तुम्हाला आज प्रामाणिकपणे सांगतो, आज सांगतो, या देशात, राज्यात नाही, या देशात पहिलं उदाहरण असेल, इतक्या लवकर पूल मंजूर झाला आणि त्या पुलाचं काम हे बंधून सुरू झालं. कुणी विरोधक म्हणतात त्या पुलाचा आपल्याला काय फायदा? हो बरोबर आहे, तुम्हाला नाही फायदा. आज इथं जयप्रभा फुटवेअर आहे, तिथं मातोश्री मोबाईल आहे, तिथं माऊली हॉस्पिटल आहे, तिथं ही जी लाईन आहे, ही सगळी लाईन ही व्यापारी लाईन आहे. अरे पूल तो इथून होणार आहे. जे करमाळा भागातलं जे मार्केट आहे, जे आमचे सर्वसामान्य माणसं आहे, हा लोढा हा माझ्या इंदापूर शहरामध्ये त्यांचा वाढणार आहे. त्यामुळे मार्केट, आज जे मार्केट आहे ते मार्केट हे पाचपट हे आपलं वाढणार आहे. त्यात फायदा कुणाचा आहे? मोठ्यांचा नाहीये, त्या पुढाऱ्यांचा नाहीये, त्यांना काय फरक पडणार नाहीये. अरे फरक कुणाला पडणार आहे? माझा गोर गरीब चर्मकार समाजाचा एखादा कारागीर आहे, खिळा मारणाऱ्या कामगार फरक पडणार आहे, माझ्या नाभिक समाजाला फरक पडणार आहे, माझ्या व्यापाऱ्याला फरक पडणार आहे, माझ्या केळीचा, माझा गाडच्याचा गाडा असेल, सफरचंदाचा गाडा असेल, एखादी बेकरी असेल, दवाखाना असेल, अरे त्या गरीब माणसाला फरक पडणार आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे या पुलाचा फायदा त्या माझ्या तालुक्यासाठी बंधूंनो होणार आहे. टीका टिप्पणी त्यांना काय करायचं ते करू द्या. अरे टीका टिप्पणीला आपण टीका, त्यांच्या टीकेला उत्तर हे विकासाने द्यायचंय. मी नेहमी म्हणतो, विकास हा शहराचा या तालुक्याचा आपण केलेला आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये शिरसोडी पुलाचा जर विचार एकत्र करून या शहरासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, अंकिता भाभीनी 867 कोटी रुपयाचा निधी या शहरासाठी मंजूर केलेला आहे. म्हणतो त्यातला उद्देश काय आहे? त्यातला उद्देश एकच आहे की निश्चित प्रकारे निधीच्या माध्यमातून माझ्या शहरातल्या शहरवासींना चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्या. चांगल्या प्रकारच्या या शहरामध्ये पूर्वी इमारतीची काय अवस्था होती, आज इमारती बदलता. एक पंचायत समितीची एक इमारत सोडली तर सगळ्या इमारती बंधून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे केलेला आहे. दुसरं, तुम्हाला सर्वांना माहित आहे, हिंदू मुस्लिम एक ऐक्याचं प्रतीक आपल्या इंदापूर शहर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं शहर म्हणून ओळखलं जातं. एक हिंदू मुस्लिम एकत्र यासाठी वीरश्री महाराजांची जी गडी आहे, त्या गडी शेजारी असलेल्या चांदसुली बाबाचा जो दर्गा आहे, त्या दर्ग्याचं पण काम आपण हाती घेतलेलं आहे. कुठल्या आपल्या एखाद्या कुणी आपल्याला एक काम सांगितलं नव्हतं. शेवटी कुठलाही पाहुणा आला, उद्या आमच्या एखाद्या वीरश्री महाराजांच्या गडीला दर्शन घेण्यासाठी, तिथं वंदन करण्यासाठी पाहुणा आला, तोच पाहुणा शेजारी जाऊन चांदसोली बाबाच्या दर्ग्याचं दर्शन घेईल. एखादा बाबाच्या दर्ग्याचं दर्शन आज आपल्या उरूस तिथं चालू आहे, त्या बाबाच्या तिथं दर्शन घ्यायला कोण आला, नतमस्तक होऊन घ्यायला आला, परत तो महाराजाच्या गडीचं दर्शन घेईल. यातला उद्देश काय आहे? यातला उद्देश एकच आहे की त्या पाहुण्याला वाटलं पाहिजे हिंदू मुस्लिम हे एक आहे. तिथं इंदापूरची शांतता वेगळी आहे. मी तुम्हाला मुस्लिम बांधवांना पण एक प्रामाणिकपणे सांगतो, हिंदू बांधवांना पण प्रामाणिकपणे सांगतो, आपण सगळेजण फुले शाहू आंबेडकरांची विचार धरणारी माणसं आहोत. आपण असा कधी धर्माधर्मामध्ये भेद करत नाहीये, धर्माधर्मामध्ये कुठेतरी राजकीय स्वार्थासाठी आपण भांडण लावत नाहीये. आणि पाठीमाग ज्या ज्या वेळेस या राज्यामध्ये एखाद्या धर्माच्या बाबतीमध्ये जर कुणी चुकीचं वक्तव्य केलं असेल तर त्याला सडेतोड उत्तर देणारा राज्यातला एकच नेता आहे, त्याचं नाव आहे अजितदादा पवार साहेब. हे त्याचं नाव आहे रे बाबांनो. तर नीट विचार करा, नीट शांत डोक्याने करा. मुस्लिम बांधव या भागामध्ये शहरामध्ये असतील, पाठीमागे त्यांची शादीखान्याची खूप दिवसाची मागणी होती, ती मागणी दादांनी पाठीमागे मंजूर केलेली आहे. मुस्लिम बांधवांना सुद्धा निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व समाजाला निधी देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि दादा, तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, ज्यावेळेस दादांनी बारामती क्रीडा संकुल निधी द्यायचा होता, शेवटच्या दिवशी मी क्रीडा खात्याचा मंत्री असताना शेवटच्या दिवशी माझ्या इंदापूर शहरासाठी अजितदादा पवार साहेबांनी 56 कोटी रुपयाचा निधी हा दादानी बाबांना मंजूर केलेला आहे.